Good morning guys. आज पिल्लं दोन्ही पण घरी आहेत, गेली नाहीत ते स्कूलला. आणि कारण की हर्षूनी कालच प्रॉमिस केलं होतं की मी जाणार नाही आहे, मी आजच जाणार आहे, दादा गेला नाही तर मी जाणार नाही असं. तर चलो. आणि पोरं घरी असले की काही आवरायला कंटाळाच येतो मला, तर त्यांच्याच मागे पुढे करताना होतं. आताशी फ्रेश झाली आहे मी, आता जरा कोरा चहा ठेवतेय. दक्ष आजारी आहे ना, तर दक्षमुळे मला पण थोडंसं थोडंसं घसा खराब वाटत आहे, त्यामुळं म्हटलं जरा कोरा चहा आणि आलं घ्यावं. आपली काळजी आपणच घ्यावी, कोण नसतं घ्यायला, बरोबर का नाही लेडीज? सगळ्या माझ्यासारख्या स्त्रिया ज्या असतील त्या, काहींच्या असतील घेत कोणीतरी, पण शक्यतो आपली आपल्यालाच घ्यावी लागते. ए पाणी भाजल. चलो दिवाबत्ती करते. आणि केर तर सकाळीच काढला, आंघोळच्या आधी सगळं करून घेतलं ना जरा बरं वाटतं. केर वगैरे काढून घेतलाय. आणि एवढे सकाळ म्हणजे किती वाजले माहिती आहे आता, खूप लेट झालंय तरी सुद्धा असं अंधार अंधार वाटते पावसामुळे. चलो माझी फेवरेट प्लेस ओपन करते मी आता, जरा थोडंसं टाइमपास करते. बघू शकता मी आणि माझी प्लेस आणि मी कशी दिसते इकडे. आणि खूप छान फ्रेश हवा सुटली आहे बाहेर, बरं वाटतंय. घरामध्ये नुसतं गुदमरले आणि खिडक्या लावल्या ना की अजून ऑक्सिजन कमी भेटतोय. आणि माझं तर कंटिन्यू. वाव, तुम्हाला मी केळीचा कोंब दाखवला होता, केळीचा कोंब दाखवला होता, त्याला केळी आले तर इतके छान आलेत ना. वा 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 वा, एक मिनिट दाखवते तुम्हाला. आले मी, थांब. केळीला केळी बघ बाळा किती छान आल्यात, बघू शकता तुम्ही किती छान असे केळीचे काय म्हणतात त्याला मला नाही सांगता येणार, एका खाली एक हे आले, भारी वाटतंय. वा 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 वा. काल ना ब्लिंकेटवरून ना मी टोमॅटो वगैरे मागवलं, ते टोमॅटो आलं, अजून काय बरं 2-4 वस्तू मागवल्या होत्या ज्या नव्हत्या अवेलेबल इमर्जन्सी संध्याकाळी 8:30ला, आणि एकदम 10 मिनिटात आल्या. त्यामध्ये आलं मागवलं होतं, आता त्याचा चहा ठेवते छानपैकी. छान येतात ब्लिंकेटवरून वस्तू, इमर्जन्सी म्हटलं ना आपल्याला पाहिजे असेल तर. तर 200 रुपयात काय काय आलं, एवढं आलं आलं, अर्धा किलो टोमॅटो आले, काजूचं पॅकेट आले, तेच खूप महाग होतं एक, ते काहीतरी 138चं होतं. आणि अजून एक काहीतरी वस्तू होती, हां पनीर मटर मसाला होता 45 वाला. असे रोख करून सगळे 222 रुपये झाले होते. मग परवडलं की नाही ते तुम्ही सांगा मला. <laughs> मला तर इमर्जन्सी भेटलं हे महत्त्वाचं होतं, सो मग मी मागवलं, कारण की पाऊस पडत होता आणि पिल्लं काल घरी होती, काल मला मंदिरात पण जाता आलं नाही. तर वाईट वाटलं मला, कारण की इच्छा होती सकाळी सकाळी जाऊन यावं, पण दक्ष आजारी असल्यामुळे काही जाताच आलं नाही. राहू असो मंदिरात काय आणि घरच्या देवराला पाया पडलं तरी श्रद्धाही मनापासून असली पाहिजे, तुम्ही कुठेही नतमस्तक व्हा. सो घरीच दर्शन वगैरे घेतलं आणि म्हटलं बघू पुढच्या सोमवारी जर झालंच तर जाऊयातच. आणि दुपारी तर हर्षू आला, त्याच्यामुळे जाता नाही आलं. म्हटलं राहू दे, तो आजारी तर कशाला जायचं ना, उगाचच त्याला त्रास जास्त होण्यापेक्षा. ऑलरेडी डॉक्टरनी सांगितलंय त्याला की जायचं नाही बाहेर म्हणून 3 दिवस तरी व्हायरलमुळे. आता चलो हे आलं मस्तपैकी डब्यात ठेवून देते. मस्त येतं ब्लिंकिटवरून. आणि मला ब्लिंकिटचं एक गोष्ट आवडते की टोमॅटो, लसूण, कांदे काही असेल असं वस्तू तर ह्या नेटमध्ये येतात आणि इतक्या छान येतात ना, भारी वाटतात. आणि आपण बाजारात घ्यायला गेलो ना, हे आलेलं आहे ना अक्षरशः माती बिती असते, हे एकदम स्वच्छ असं आलेलं आहे, त्यामुळे जास्त धुवायची वगैरे पण अशी गरज नाही. आणि आलं पण छान आलेलं आहे. तर आलं किती रुपयेचे वगैरे ते बघितलं नाही, पण टोटल माझे 222 रुपये गेलेले आहेत. आणि 200च्या अबाव गेले ना जर पैसे तर मग फ्री डिलेवरी असते. मग फ्री डिलेवरी भेटली. मी सांगते ना काय काय मागितलं. टोमॅटो अर्धा किलो, काजूचं पॅकेट होतं 138वालं, तिथेच गेले जास्त पैसे. आलं, टोमॅटो आणि अजून 45वालं पनीर मटर मसाला. तर तुम्ही हिशोब करा किती रुपये कुठे गेले. चलो भेटत, मी जरा चहा घेते. आला पाऊस. हॅलो गाईज, या चहा घ्यायला. तर मस्तपैकी चहा घेते आता गरमागरम, आणि ते पण आल्याचा. तर तुम्ही पण या चहा घ्यायला. पाऊस कधी थांबेल, खूप कंटाळली आता मी त्याला. तर <clears throat> खरं बघायला गेलं ना, मुलं घरात नसेल ना तर माझे कामं आहेत ना असे पटापट पटापट, म्हणजे टाइम वेस्ट न करता होऊन जातात. आणि मी माझी कामं स्वतःची जो स्वतःला वेळ येतो द्यायला बघते. आणि ते जर घरात असेल ना <laughs> तर माझे कामं तर बाजूलाच राहतात पूर्ण. त्यांच्या मागेच, म्हणजे मागे म्हणण्यापेक्षा त्यांची जी सततची दोघांची भांडणं असतात ना ती सोडवण्यामध्येच माझा वेळ सगळा जातो. आणि खूप सारी बडबड करून त्यांना मी अक्षरशः आहे ना हे होऊन जाते, त्रस्त होऊन जाते म्हटलं तरी चालेल, इतका त्रास देतोय. आणि वाव किती छान वापर सुटला ते त्याच्या. या कपमध्ये घेण्यामागचं कारण ह्यांना हा कप गिफ्ट भेटला होता, हा आणि तो आमच्याकडे 2 आहेत आणि एक असं थर्मास आहे, आणि त्यामुळे आम्ही दोघांनी हे दोघांना कप केलेत, नाहीतर आमचे वेगळे होते आधी. आणि माझ्याकडे कप म्हटले ना तर सध्या पिल्लांमुळे बिलकुल टेकत नाही, मोठा तरी घेत नाही त्याला, दुसऱ्यांचे सेपरेट कप आहेत तरी सुद्धा छोट्याला कपामध्ये चहा हवा असतो, म्हणजे त्याचे फार हट्ट आहेत. मला माहीत नाही माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही, कारण की पाऊस पडतोय आणि भरपूर गाड्या वगैरे यांचा आवाज आहे, त्यामुळं बॅकग्राऊंड वॉईज is must, त्यामुळे मी बॅकग्राऊंड वॉईज टाकते, कारण बाहेरचा सगळा आवाज खूप सारा येतो. छान असा म्हणजे दिवा वगैरे लावला आत्ता.
आणि आता चहा घेते जरा शांत बसून. तर भेटूयात आपण पुन्हा. काय करते काय नाही, दिवसभराचं रुटीन सगळं तुमच्यासोबत शेअर करते, जे काय असेल XYZ. तर मला काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता माझ्याबद्दल किंवा काहीही तर तुम्ही विचारू शकता. बरेच जण ब्लॉग बघतात तर त्यांना असं वाटतं कसं विचारू, काय विचारू, काही कमेंट वगैरे काही असेल तर तुम्ही करू शकता आणि काही चुकत असेल तर तुम्ही सांगू शकता. चुकांमधूनच माणूस सुधारतो. असं नाही की जो कोणी जन्मलाय आणि एकदम परफेक्ट बनलाय, ह्या बाबतीतलं कोणी नसतं. हे बघा मला त्या दिवशी भाजलेलं इकडे <laughs> दिसलं का, इथे भाजला होता, चटका चिडला होता तो, चिडका अंगी की काय कळे ना मला. तर आत्ता सध्या एवढं झालंय, क्रीम वगैरे नाही लावली पण पाण्यात भिजून भिजून झाले. तर मला एक म्हणायचं आहे की माणूस हळूहळू हळू करूनच शिकतो, की डायरेक्ट कोणी असं एकदम हाय लेवलला जात नाही. म्हणजे नाही का, ज्या कुठल्या गोष्टी करेल तो सगळ्या गोष्टी या समजून अनुभव करून किंवा ह्याच्या त्याच्या बघूनच शिकल्या जातात. कोणालाही कुठल्या गोष्टीची माहिती नसते. सो असं कोणी समजू नका की ह्याला सगळं येतं मला काही येत नाही, कोणाला काही म्हणजे नाही का, असं भरपूर जण समजतात की स्वतःला खूप कमी लेखतात की बापरे कोण काय बोलेल, कोण काय, लोकं बोलायलाच असतात. इग्नोर मारा, कारण त्या लोकांना स्वतःलाच काही येत नसतं, त्यामुळे ते दुसऱ्यांना टोमणे मारत असतात आणि दुसऱ्यांवर बोलत असतात. त्यामुळे प्रत्येकाला काही करायची जिद्द असेल ना तर बिंदास करा. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिला तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही आणि कधीच तुमच्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सक्सेस भेटायचा आहे तो कधीच भेटणार नाही. त्यामुळे काय करायचं, इथून ऐकायचं इकडनं सोडायचं. देवाने दोन कान त्यासाठीच दिलेत, इथून ऐका इथून सोडा, लक्ष द्यायचं नाही. मी फुल इग्नोर मारत असते सगळ्यांना, कारण इग्नोर मारलं तरच आपण आपल्या आयुष्यात आपली मज्जा मस्ती जे काय एन्जॉय करायचं आहे ते करत राहतो. आता टॉपिक निघाला म्हणून मी सांगते तुम्हाला असंच. आणि हे जर सगळं एन्जॉय केलं तर, कारण लाईफचं काही सांगता येत नाही. 5 मिनटं आत्ता असे आहेत तर दुसरे 5 मिनटं तुम्हाला कसे असतील हे काहीच सांगता येत नाही. त्यामुळे लाईफ जशी एन्जॉय करता येईल तेवढं एन्जॉय करा. स्वतःच्या लाईफला सक्सेस करण्यासाठी बिलकुल लाजू नका किंवा नाही का कोण काय बोलेल म्हणून गप्प बसू नका. किंवा असं नाही का, बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो, यार हे काय म्हणतील ते काय म्हणतील, मला वाईट कमेंट येतील. वाईट लोक हे त्यासाठीच बसलेले असतात की त्यांना काही कामधंदे नसतात किंवा त्यांना काही कामधंदेच नसतात, ते असेच बसलेले असतात रिकाम टेकडे दुसऱ्यांना नावं ठेवण्यासाठी. तर त्यांच्या नावं ठेवण्यामधूनच आपण पुढे जात असतो, एवढं लक्षात ठेवा. त्यांच्या ह्या चुका काढण्यामधूनच आपल्याला आपल्या चुका समजतात, नाही तर आपल्याला चुका तरी कोण सांगणार, नुसतंच आपण करत गेलो आणि आपलं काय चुकतंय आपल्याला तरी कसं कळणार. त्यामुळं फक्त लोकांच्या चुका सांगत असेल तर सांगून द्यायचं, हा बाबा इकडे चुकत असेल, एक्सेप्ट असेल तर मान्य करा, नाही तर सोडून द्या. तर चलो, मी फालतूची बडबड करत बसले असं वाटायला लागले, का चांगलं असेल काहीसाठी.
तुम्ही सांगा काय वाटले माझ्या विचारातून तुम्हाला. तर मी चाय घेते, माझं चाय गार होईल आता. कंटिन्यू. चला तर मग झाल्या गप्पा भरपूर साऱ्या. तर म्हटलं तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की या भाज्या भिजत घातल्या होत्या मी परवाच्या. तर हे याला तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे मोडे म्हणतात आणि वालाचे दाणे पण म्हणतात. सो ही भाजी करेल म्हटलं आज. आणि हे घरी येत असं वाटलं मला की हे ह्या घरी येत तर चला आज पूर्ण स्वयंपाक व्यवस्थित करून घेऊयात, म्हणून स्वयंपाकाला हे 1 तास गेला मला हे निवडण्यासाठी. या भाज्यांचे झंझट एकच असते की करायला आणि खायला छान वाटतात, पण काय होतं की त्या आहे ना निवडायच्या म्हटल्यावरती माझ्या जीवावर येतं फार. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला ह्या दोघांची अशी मस्ती चालू होती, घरी होते तरी सारखीच ह्याला टकल म्हणजे दोघांचं चालूच असतं नेहमी. आणि त्यानंतर आहे ना काय झालं, केस धुतले असल्यामुळे ते मोकळे सोडले होते, नाही तर मला एक पोणीच बांधलेला असतो घरामध्ये. वरती केस मी जास्तीत जास्त बांधत नाही, कारण की सांगते त्यामागचं कारण पुढे कधीतरी येईलच आपला तो टॉपिक. तर त्याच्यानंतर मग मस्त म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊयात, आज पूर्ण स्वयंपाक करेल असं म्हटलं, म्हणजे वरण भात भाजी चपाती. आणि ते मी केलं पण, भाकरी केली, चपाती नाही केली. आणि ह्यांना आहे ना म्हटलं हे घरी आहेत म्हणून जेवण मी पटापट स्वयंपाक करायला घेतलं, कारण ब्रेकफास्टमध्ये आज एवढं काही बनवलं नव्हतं. तर स्वयंपाक पटापट बनवून घेतला, मस्त मोड्याची भाजी रेडी झाली. आणि ह्यांना मी लास्ट ही सेकंड टाईम असेल माझी मोड्याची भाजी बनवण्याची. फर्स्ट टाईम बनवली तेव्हा म्हटले छान झाली, पण आई खूप छान बनवते, म्हणजे त्यांची मोठी आई आहे ना ती छान बनवते असं त्यांचं मत होतं, म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई. तर त्यांनी त्यांच्या हाताची आवडते भाजी ही, तर म्हटलं ठीक आहे तुमच्या आईकडून मी शिकून घेते. तर तसं काही झालं आमच्या गप्पा, तर अशा आमच्या गप्पा चालू होत्या. सेकंड टाईम भाजी बनवली होती, पण मला जशी येते तशी मी बनवली होती, पण मला आवडते माझ्या हाताची. मी सेकंड टाईम केली होती पण छान झाली होती. पण हे काय जेवले नाही, म्हटले आलोच जाऊन आलोच जाऊन म्हणता म्हणता संध्याकाळ झाली पण घरी आले नाही. म्हटलं चला जाऊ देत, नाही आले तर नाही आले, आपलं घ्या जेवण करून. आणि हा जो फ्रीज कंटेनर आहे ना खूप छान आहे, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक देते, तर तुम्ही ती लिंक यूज करून तुम्हाला बाय करायचं असेल तर टॅप करा त्यावरती. आणि खूप छान कंटेनर आहे, म्हणजे मजबूत असा आहे. त्यानंतर भाजी केली, कुकरचं वरण वगैरे सगळं स्वयंपाक करून घेतला. आणि हे काय निघून गेलेले, परत आलेच नाही. ते म्हटले की मी जेवायला येतो पण माझं नक्की नाही आहे. म्हटलं ठीक आहे तुमची इच्छा. मग त्यानंतर ते गेले आणि मी मुलांना खाऊ घातलं, मुलांना खाऊ वगैरे घातलं आणि त्यांना जेवण वगैरे देऊ केलं आणि मग मी पण जेवण घेतलं. तर म्हटलं मग दुपारी एवढं सगळं जेवण एकदम टम्म केल्यानंतर मग काय ह्यांना कुशीत घेतलं, औषध वगैरे देऊन दोघांना आणि दक्ष हर्षला, आणि मस्त झोपून गेले. झोपून गेल्यानंतर म्हणजे थोडाच वेळ झोप लागली. हे काय असे प्रॉपर झोपून पण देत नाही, कुडबुड कुडबुड चालूच असते त्यांचे, असा प्रकार चालू असतो नेहमी. तर त्याच्यानंतर इकडे मस्त यांनी डस्टबिन आणला होता, कारण माझा तो आधीचा डस्टबिन त्याला 8 वर्ष झालं होतं यूज करून, तसा तो चांगलाच होता, खालचे फक्त ते तुटलं होतं आणि थोडासा तर खराबच झाला होता. त्यामुळे मी यांना म्हणले किती दिवसापासून आणा आणा म्हणत होते, फायनली आज घेऊन आले. तर ह्या ज्या डस्टबिन बॅग आहेत ना त्या मी ना मोस्टली डीमार्टच्या बाहेर किंवा असं पुण्यात चौकात वगैरे कुठेतरी भेटतात, तर अशाच घेतात. हा एकदम हाय क्वालिटीच्या घेत नाही, कारण त्या यूज अँड थ्रोच असतात, त्यामुळे एवढ्या हाय क्वालिटीच्या मी यूज करत नाही. तुम्हाला म्हटलं होतं हे काजू, तर ते काजूचं काय झालं की ते थोडेच आले होते, मग ते भरून ठेवले मस्त बरणीमध्ये त्यांच्या. आणि जे दुपारी उठले, संध्याकाळी उठले तर एवढा सारा अंधार, बाहेर उजेड होता खूप मोठा, पण आहे ना घरामध्ये पावसामुळे खूप सारा अंधार असतो, त्यामुळे एवढा अंधार होता. आणि सगळं उठले म्हटलं सगळ्यात आधी पहिलं चहा ठेवावा. आणि हॅलो गाईज, आता वाजलेले आहेत 6:30. मस्तपैकी झोपलं, पोरांना झोपवलं मेन गोष्ट औषध देऊन, आणि त्यांना झोपवलं. आणि मागचं कारण की ते झोपले नसते तर सगळं तसंच पेंडिंग राहिलं असतं. म्हणजे त्यांचं हे ताप वगैरे असं आराम नसता पडला मेन गोष्ट. मग त्यांना झोपवण्यामागचं कारण मी त्यांच्या शेजारी झोपले तर ते झोपतात. आणि हर्षूला पण आता ताप आलाय, तर त्याला पण आता थोडंसं औषध दिले आणि झोपवले. एकामेकाचं व्हायरल होतच राहतं. आता माझ्यावर येणार शेवट असं मला वाटतंय. जे एक्स्ट्राचं असेल ते सगळं माझ्याकडे फेकलं जाणार आहे आता. आता चला, तरी पण माझा घसा आहे ना दुपारपासून एवढा खातोय ना, कारण मुलांच्या वाफ्याने वाफ्याने शेजारी झोपून घसा पूर्ण इकडनं असा खराब झालाय, म्हणून आल्याचा चहा ठेवलाय त्यासाठी. तर चला चहा घेते आणि भेटूयात संध्याकाळच्या मेनूसोबत. काय असेल किंवा नसेल ते दाखवते. हर्षूचे रिॲक्शन, बिचारा माझा हर्षू खूप तापलाय.
हॅलो गाईज, आमच्या इथं आता लाईट गेली आहे. मम्माने वरती काय मोबाईल ठेवलाय आणि त्याच्यानंतर मम्मा इथं आत्ता भांडी घास काढलं.
आता बोल.
गाईस, इथं मम्मा आता भांडी धुतीये आणि इथं लाईट गेली आहे. मम्मा टॉर्च आली आणि हा इथं मुद्दाम त्रास द्यायला आलाय. मेन चीज मम्मा, तुला प्रॉब्लेम काय सांग.
काय नाही, लाईट गेली गाईस आणि कुकर लावलाय. खूप सारा स्वयंपाकाचा कंटाळा आला होता, पण हर्षूची फरमाईश होती काय काय बनवायचं हो ना,
पण ते नाही होऊ शकत.
म्हणून बनवायला घेतलं, पण लाईटच गेली. आता बघू कधी येते ते. लाईट आली की मग पुढचं रेसिपी. कुकर लावून दिलेला आहे मी आता. कुकरमध्ये छोले शिजत टाकलेत आणि भात लावला इकडे. तर बघू लाईट आल्यावरती प्रोसेस बाकीची दाखवते, नाहीतर जर लाईट नसेल तर नो एनी व्हिडिओज आणि नो एनिथिंग.
हर्ष,
आता तर सध्या भांडी घासून घेते, क्लीन करून घेते लाईट नाही तोपर्यंत.
हर्ष, तुझा स्वामी स्वामीचा डान्स दाखव गाईसला.
लाईट डान्स दाखव. तू गाणं म्हण हर्षद दक्ष.
आ कुठं काय? ना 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 स्वामी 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 रे वाका वाका स्वामी स्वामी रे वाका वाका रे स्वामी स्वामी रे. थोडीशी प्रॅक्टिस केली आम्हाला, पण एवढी चांगली तर आहे थोडीशी. आणि इथं बड आले होते थोडेसे आपले आमच्या इथं बसायला. इथं मम्मानी स्टँडच्या इथं बडांसाठी एक घर बनवलं होतं. इथं बडनी असं मम्मानी असे झाडं लावले होते रिअलचे. आणि हे बघ केवढे क्युटी क्युटी बर्ड आहेत रिअलचे. वरती पण दोन बर्ड आहेत. मस्त लागायच. मला हा पर्पल कलरचा मला लय आवडला.
दोन.
रिअलच्या बर्ड आहेत हा, हात नका लावू चावत. हे बघा सगळं रिअलचे, हा पण रिअल.
10 8 आणि 10
आतमध्ये काहीच नाही.
माझे पैसे, माझे पैसे.
गाईच जे पैसे राहिलेत आत. आता हा घेतोय. मी जातोय, येतोय.
मम्मा, तुले
तर गाईज इकडे ना ह्यांना मी जस्ट रिक्वेस्ट केली की तुम्ही मला छोलेची भाजी आज बनवून द्याल का, मला काही नको. तर बनवतं म्हटलं. मग मी चान्स सोडला नाही यार, बनवतात तर कशाला चान्स सोडायचा, तेवढंच आपल्याला थोडंसं 5 मिनटं रिलॅक्स भेटले तरी खूप हॅप्पी असते मी. आणि मग म्हटलं द्यावं यांच्याकडे, तर मस्त छोलेची भाजी यांनी बनवली होती, झाली होती छान. आणि त्यानंतर जेवलो आम्ही.
तर गाईज आता वाजले 10:30, तरी हे लोक जेवायला मागत नाहीयेत. जेवू नाही तर नाही जेवू, मी घेते जेवण करून. पसारा बघू शकता माझा.
त्यानंतर ह्यांचा ताप तर पूर्णपणे गेला होता, पण सर्दी काय हटत नव्हती. त्यामुळं म्हटलं नेहमीच देते मी त्यांना, ह्यावेळेस फक्त उशीर झाला मला द्यायला. मस्तपैकी लसूण असं मस्त चेचून आणि ओवा गरम करते तव्यावर आणि तशीच वाफ देते त्यांना. तर ते ठसके आल्यानंतर त्यांना आहे ना ते बरं वाटतं. मग त्यांना चांगलं शेकून घेतलं आणि पोटली पण केली त्याची आणि त्यांना त्यांच्या डोक्याच्या शेजारी ठेवून दिली, जेणेकरून सर्दी निघून जाते. तर कोणाला सर्दी असेल लहान किड्सला वगैरे तर अशा पद्धतीने वाफ मी देते किंवा पोटली बनवते.
तर गाईज रात्रीचे 1:15 झालेत तरी सुद्धा यांना झोप येत नाही. तुम्हाला दाखवते खरंच 1:15 झालेत की नाही बघा आता, तुम्हाला घड्याळ उलट दिसतंय की काय. आणि ह्याला झोप म्हणतेय तर हा बघा आजारीची नाटकं. आणि इकडं बघा जेवायला अजिबात नको पण दूध पाहिजे आम्हाला, म्हणजे जेवायला पण पाहिजे आणि दूध पण प्यायला पाहिजे ना. तर जेवला नाहीये ना, आता 1 वाजता म्हणतो भूक लागली दूध दे, असं कुठं असतं का तुम्ही? अरे बघा 1 वाजले तर उद्या स्कूलला जायचंय, सुट्टी बिट्टी काय मिळणार नाही आता उद्या, आताच सांगते.
ओके.
तर गाईज ह्यांना झोपायचं नसेल तर नाही झोपू दे, कारण आत्ता यांना वाजलेत खरं सांगते 1:15 वाजलेत आणि ह्यांना झोपायचं नाही मला असं वाटतंय. मला खूप झोप आली आणि ह्यांच्यामुळे माझा दिवस पण जातो आणि रात्र पण जाते. सो हे बघा कसे बसलेत बघा. इकडे हर्ष, तू इकडे कुठे गेला हर्ष?
मी मागे.
इकडे आहे बघा, बघा तुम्ही. म्हणजे त्यांना असं वाटतं दिवसच झालेला आहे आता, कारण की ते दुपारी झोपलेत त्यामुळं. आता मी झोपून घेते, त्यांना झोपायचं असेल तर नाही झोपायचं. चलो bye, good night, sweet dream. Like share subscribe नक्की करा. आपण भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय करे.
बाय.